हा पदार्थ रोज तुम्ही एक वाटीभर खाल्ला ना तर तुम्हाला कधीच थकवा जाणवणार नाही. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी Damyanti तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर इथं मी काळे चणे म्हणजेच आपले जे हरभरे असतात ना ते एक रात्र भिजवून घेतलेत आणि भिजल्यानंतर छान ते असे उकडून घेतलेत. आता उकडायचे कसे ना ते एकदा सांगते बरं का. तर एक वाटीभर हरभरे घ्यायचे, भिजवून घेतलेले म्हणजे ते पटकन शिजतात. त्यात 2 वाट्या म्हणजे दुप्पट पाणी घालायचं आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि लसणाच्या 7 ते 8 पाकळ्या घालून घ्यायच्या. आता हे जे आहे ना आपण शिजत ठेवूयात आणि एक छोटासा इथं मसाला तयार करून घेऊयात. तर 1 चमचाभर लाल तिखट, अर्धा चमचा हळद पावडर, एक मोठा चमचाभर धने पावडर आणि त्यानंतर 1 चमचा कसुरी मेथी, हे सगळं साहित्य घालून घ्यायचं आणि गरजेनुसार थोडं थोडं करत पाणी घालून घ्यायचं आणि हे मिश्रण छान हलवून घ्यायचं. दाटसर करायचं म्हणजे मग आपल्या पदार्थाची चव एकदम छान होते बरं का. आणि हरभरे पौष्टिक असतात हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. मग ते जर वेगळ्या पद्धतीने जरा करून खाल्ले ना तर खूप चविष्ट आणि छान लागतात. तर आता हा आपला सिक्रेट मसाला करून तयार आहे. आता बाजूला ठेवून देऊयात आणि इथं मी एक मध्यम आकाराचा कांदा घेतलाय. तो कांदा ना असा बारीक चिरून मिक्सरला फिरवून त्याची फाईन पेस्ट करून घेऊयात. आता ही कांद्याची पेस्ट पण आपली करून झाली, ती बाजूला काढून घेऊयात आणि त्यानंतर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि एक आल्याचा तुकडा हे पण मिक्सरला बारीक त्याची पेस्ट करून घेऊयात. आता हे सगळं आपलं साहित्य तयार झालं. आता बघा मस्त ही चण्याची उसळ म्हणायला हरकत नाही, आपण करायला सुरुवात करूया. तर इथं कढईमध्ये मी एक मोठा चमचाभर तेल घालून घेतलं आणि तेल फार तापवायचं नाही, थोडंसं कोमट करायचं आणि कोमट झालं की नाही की त्याच्यामध्ये मी ज्या पद्धतीने सांगते ना त्याच पद्धतीने तुम्ही सगळे मसाले ॲड करून घ्या. म्हणजे मग आपली ही जी उसळ आहे ना ती एकदम चविष्ट आणि अगदी रेस्टॉरंट स्टाईल होईल. तर पहिल्यांदा आपण पेस्ट केलेला कांदा घालून घेऊयात. कांदा तेलावरती छान परतवून घ्यायचा, लालसर होईतोपर्यंत कांदा आपण परतवून घेऊयात. चणे खूप पौष्टिक असतात आणि ज्यांना कफ प्रवृत्ती आहे, कफाचा त्रास होतो, सर्दीचा त्रास होतो ना, त्यांनी तर हमखास ही चण्याची उसळ रोज खावी किंवा उकडलेले चणे मीठ लावून खाल्लेत ना तरीही तुमची सर्दी कमी होते असं आयुर्वेद सांगतं आणि शरीर बलदंड सुद्धा होतं. त्यामुळं मुलांना रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी, वजन वाढवण्यासाठी चणे किंवा फुटाणे द्यायला काहीच हरकत नाही. तर आता हा कांदा परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी 2 लवंगा आणि 1 तमालपत्र आणि अगदी छोटासा दालचिनीचा तुकडा घालून घेतला. एवढेच मसाले बास होतात. याचीच चव एवढी छान येते की नाही, फार असं जळजळीत पण नाही आणि फार मिळमिळीत पण नाही, अशी मस्त ही उसळ तयार होते. आता ही आलं लसूण पेस्ट जी आहे ना ती घालून घेऊयात आणि हे सगळं छान हलवून घेऊयात. हे बघा, आता सुरुवातीला थोडंसं तेल कमी होतं, नंतर ना आपण एक चमचाभर तेल घालून घेणार आहे, म्हणजे मग ही फोडणी एकदम छान होते बरं का. तर आता हा जो आपण मसाला तयार करून घेतला होता ना तो मसाला घालून घेऊयात आणि हे सगळं साहित्य छान असं हलवून घेऊयात. कढईमध्ये याला मस्त अशी वाफ येऊन द्यायची. आता ही चण्याची उसळ आहे ना ती आमच्याकडं सगळ्यांना आवडते, म्हणजे एक 8-15 दिवसातून कधीतरी एकदा ही केलीच जाते. आणि कधी कधी भाजीला काही नसतं किंवा काय करायचं कंटाळा येतो, मग त्यावेळेला मस्त अशी ही तर्रीवाली चण्याची उसळ करायची. आणि हीच उसळ तुम्ही पोह्यावरती किंवा भेळवरती सुद्धा एकदा घालून खाऊन बघा बरं का, खूप छान लागते. म्हणजे उसळ एक आणि प्रकार अनेक असं. तर आता एक चमचाभर तेल ह्याच्यामध्ये आपण घालून घेऊयात. आता तेल सुटे तोपर्यंत सगळी ग्रेव्ही हलवून घ्यायची. एवढा सुवास सुटतो की नाही, आहा हा, मस्त या ग्रेव्हीचा वास येतो. आणि फार वेळ पण नाही लागत, अगदी झटपट होते. फक्त चणे भिजवलेले असले की नाही की मग काम झालं. आणि हो, चणे भिजवून पाण्यातून काढून मी निथळून ठेवले होते. उन्हाळा आहे, पटकन चिकट होतात म्हणून मग लगेच निथळून ठेवले होते. आता हे कोरडे झालेले चणे घालून घेऊयात. बघा आता तुम्हीच बघा मस्त. आता हा सगळा मसाला ना या एकूण एक चण्याला व्यवस्थित असा लागेल एवढं आपण हलवून घेऊयात. आणि हे सगळं करताना ना आत्ता बारीक गॅसवरती करायचं आणि नंतर एका स्टेपला मी तुम्हाला सांगते की गॅस मोठा कसा कधी करायचा. तर हे बघा, आता हे आपण हलवून घेतलं ना की त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊयात. म्हणजे ही जी ग्रेव्ही होती ना त्या बाउलमध्येच मी थोडंसं पाणी घातलं आणि हे पाणी घालून हलवून घ्यायचं. आणि आता मात्र गॅस फुल करायचा आणि फुल गॅसवरती असं झणझणीत झळझळीत भाजून घ्यायचे. मग याचा वास आणखीन छान येतो. अगदी अर्धाच मिनिट आपल्याला गॅस मोठा करायचा आहे आणि लगेच पुन्हा गॅस बारीक करून घ्यायचा. हे बघा, आता हे चणे छान तयार झाले. आता ना मघाशी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे थोडेसे चणे मी वेगळे शिजवून घेतले होते ना, ते आता गरम आहेत. तर त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घातल्या होत्या आणि मीठ घातलं होतं. ते ना त्याचं वरचं पाणी काढून घेतलं आणि स्मॅशरच्या साह्यानं असे स्मॅश करून घेतले. म्हणजे मग आपली उसळ जी आहे ना ती चोथा पाणी होत नाही. आणि काही जण काय करतात तर उकडलेले चणे मिक्सरला फिरवून त्यामध्ये घालतात, पण हवी तशी चव येत नाही. तर काय करायचं, असं अगदी रगडा करायचा आणि मस्त असं बारीक झालं की लगेच त्या मिश्रणामध्ये आपण आता घालून घेऊयात. या लसणाची चव जी आहे ना ती खूप छान येते बरं का. म्हणजे फोडणीमध्ये घातलेला लसूण आणि शिजवून घातलेला लसूण या दोनही लसणाचा वेगवेगळा मस्त असा फ्लेवर येतो. एकदा नक्की करून बघा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका.
आता ज्या सीझनला जे उपलब्ध असेल ना ते मी यामध्ये घालते बरं का. म्हणजे अगदी कधी कधी थोडीशी मटकी मिसळते, कधी कधी फरसाण मिसळते. आता आज ना काय घालणार आहे ना ते सगळ्यात शेवटी दाखवते. तर मस्त आता पुन्हा एकदा थोडंसं पाणी घालून घेतलं आणि हे सगळं छान मिश्रण हलवून घ्यायचं. फार पातळ नका करू आणि फार घट्टही नको. आता सर्व करूयात. अरे हो, पण तुम्ही म्हणाल की काय घालायचं, मी कशासोबत खाते अजून सांगितलंच नाही म्हणून. हो हो, सांगते सांगते. तर ही सर्व करूयात, काढून घेऊयात. मस्त अशी ही काळ्या चण्याची किंवा हरभऱ्याची उसळ, पौष्टिक उसळ तयार आहे. आता ना ही भातासोबत, पोळीसोबत किंवा आणखीन कशासोबत मी सांगितलं त्या पद्धतीनं तुम्ही नक्की खाऊन बघा बरं का, एकदम चविष्ट होते. आता ह्याच्यावरती कोथिंबीर घातली आणि आता सीझन आहे कैरीचा, म्हणून मग अगदी कच्ची कैरी जी असते ना तिच्या चार फोडी करून याच्यासोबत खायच्या, छान लागतात. किंवा अगदी बारीक तुकडे करायचे आणि ते घालायचे, कोणाला कळणार सुद्धा नाही की आंबट चव लागते कशाची, आणि ती पण एकदम भारी. लिंबाची फोड ठेवायची आणि असं खायला सुरुवात करायची. नाश्त्याला खा किंवा भाजी आमटीला ऑप्शन म्हणून खा. आवडलं ना पटकन लाईक.